सावंतवाडी नगर परिषदच्या निवडणुकीसाठी अगदी सायंकाळीपर्यंत पण मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. अगदी काही वेळात मतदान पूर्ण होणार आहे. आपल्यासोबत उमेदवार अजय गोंदावले आहेत. काय सांगाल, संपूर्ण दिवसभरात कसा प्रतिसाद मिळाला आहे मतदारांचा?
सकाळपासून तर वातावरण अगदी चांगलं होतं. सकाळीच आपलं जे इलेक्शनच्या संदर्भातली जी काय कारवाई असते ती कारवाई चांगल्या पद्धतीने पार पडली. त्यानंतर एकदम उत्स्फूर्त प्रतिसादाने, म्हणजे मला पण अपेक्षित नव्हतं इतक्या उत्स्फूर्त प्रतिसादाने लोकांनी मतदानासाठी लाईन तयार केली. जी लाईन मला वाटतं 7 वाजताच सुरू झाली, लाईन लागलेली. 7:30 वाजता व्होटिंग सुरू झाल्यानंतर लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसादाने व्होटिंग चांगल्या प्रकारे केलं. थोडासा पहिल्यांदा प्रॉब्लेम झाले, कारण 2 याद्या होत्या, लोकांना समजत नव्हतं आणि आम्ही जे नंबर वाटले ते नंबर वेगवेगळे असल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. पण काही वेळानंतर ह्या याद्या आल्या, ॲप्स आले, त्याच्यामुळे थोडंसं वोटिंग होण्यात मदत झाली आणि चांगल्या पद्धतीने वोटिंग सुरू झालं.
निश्चितच निकालाच्या वेळी काय चित्र राहील तुमच्या प्रभागाचं?
थोडासा मी नाराज आहे. उद्या ॲक्च्युली असं ऐकिवात येतं, माहीत नाही 100% काय आहे ते, परंतु असं ऐकिवात येतं की उद्याचा रिझल्ट हा थोडा 21 तारीखपर्यंत पुढे ढकलला गेलेला आहे. त्यामुळे थोडासा सगळीच माझे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा नाराज झाले. सगळ्यांना उद्या गुलाल उधळायचा होता, जल्लोष करायचा होता. एकंदरीत ठीक आहे, चांगलं आहे, परंतु 21 तारीख म्हणजे थोडीशी लांब आहे, त्यामुळे सगळ्यांची धगधग वाढली 21 तारीखपर्यंत.
निश्चितच शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण पाहतोय की जे मतदार अजूनही मतदानासाठी पोहोचलेले नाही आहेत त्याच्यासाठी लगबग त्यांची सुरू आहे. काय सांगाल, काय विश्वास व्यक्त करता? संपूर्ण प्रभागात तुम्ही फिरला सगळ्याच, कसा प्रतिसाद मिळाला मतदारांचा?
संपूर्ण प्रभागमध्ये मी फिरलेले आहे आणि मतदारांचा प्रतिसाद जास्तच मिळाला, परंतु जे काही इतर चालू होत्या गोष्टी त्याच्यामुळे सगळीकडे धावपळ करावी लागली. पोलिसांना पण सांगावं लागलं, तहसीलदारांना सांगावं लागलं आणि त्या गोष्टीवर थोडाफार प्रमाणात आळा बसावा ह्या उद्देशाने धावपळ करावी लागली. बाकी मतदार आपले चांगलेच आहेत, वातावरणही चांगलं आहे आणि फक्त पराभवाच्या छायेत विरुद्ध पक्ष असल्यामुळे त्यांना इतर गोष्टींचा वापर करावा लागत आहे.
विरोधी पक्ष जो आहे तो पराभवाच्या छायेत असल्यामुळे त्यांना इतर गोष्टींचा वापर करावा लागतो असा जे मत आहे, असं जे विधान आहे ते शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जे आहेत ते ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी केलं. तसंच अजय गोंदावले यांनी सुद्धा विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.